नमस्कार मैत्रिणींनो, snehalata's lifestyleमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण वेगळ्या प्रकारची एक चटणी बनवणार आहे. ही चटणी जर तुम्ही खायला दिली तर कळणार नाही ही चटणी कशाची आहे आणि झटपट होते आणि त्यासाठी लागणारं साहित्य पण आपल्या घरातच असतं. तर ही जी मी तेंडली घेतलेली आहे, तोंडली म्हणा तेंडली म्हणा, तर ही जराशी अशी लांबट बघून घ्यायची थोडीशी आणि ही पुढची देठ आहे मागचं देठ काढून टाकायचं आणि मग छान अशी किसणीवर मस्त अशी किसून घ्यायची, अशी छान हलक्या हाताने किसणीवर किसून घ्यायची, फार वेळ लागत नाही त्याला. पण अशी लांबट असली की पटापट पटापट आपली किसून होतात. तर मी इथे काय केलं, इथे मी किसणीवर किसून ठेवलेली आहे. बघा ही अशी दिसतात. मी सगळी तोंडली ही किसून घेतलेली आहे, तेंडली म्हणा तोंडली म्हणा. आणि त्याच्या चटणीसाठी लागणारं साहित्य, इथे मी 2 छोटे कांदे बारीक कापून घेतलेत, इथे शेंगदाण्याचा भाजलेला कूट घेतला आहे आणि इथे आपण मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, याच्यामध्ये लसूण आहे, थोडी कोथिंबीर आहे आणि थोडी कोथिंबीर, लसूण आणि मिरची आहे. आपल्याला हिरव्या मिरचीचा करायचं तर तुम्ही हिरवी मिरची नको असेल तर लाल मिरची घाला. तर मी इथे हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर असा मी ठेचा करून घेतलेला आहे. आणि आता चला आपण तयारीला लागूया कशी फोडणी द्यायची ती. आता कढई आपण तापत ठेवलेली आहे आणि आता आपण काय करायचंय, पहिल्यांदा असा थोडा कांदा घालायचा याच्यामध्ये. तुम्हाला शेंगदाण्याचा कूट नको असेल तर तुम्ही ओलं खोबरं किसून पण घालू शकता चटणीला. आणि ही चटणी जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला जर तोंडली आवडत नसेल तर तुम्ही त्याला सांगायचं पण नाही की ही तोंडलीची भाजी आहे आणि त्यालाच ओळखून द्यायचं, खाल्ल्यानंतर सांगायचं ही कशाची भाजी आहे, चटणी होती. मी भाजी बोलले तर चटणी, भाजी तोंडात येते पटकन. तर ही कोणी कधी काही केली नसेल अशी मस्त ते तोंडलीची आपण चटणी करणार आहोत मस्त अशी किसून. याच्यात आपण पटकन कांदा लगेच होण्यासाठी आपण थोडंसं मीठ घालणार आहोत आणि ही आपल्याला ना शक्यतो वाफेवरच करायची आहे. आपण मीठ घातलेलं आहे थोडं चवीनुसार. याच्याबरोबर आपण हिंग पण घालूया थोडासा चिमूटभर. त्याच्यानंतर थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. त्याच्यातच आपण थोडीशी मोहरी घालूया, थोडंसं जिरं घालूया. आणि याच्यातच आपला मिरचीचा ठेचा पण घालायचा आहे. आणि छान परतून घ्यायची आपल्याला मस्त अशी. आपला कांदा परतलेला आहे. आता याच्यातच आपण ही किसलेली तोंडली घालणार आहोत.
आणखी थोडं आपण मीठ घालू. मगाशी थोडं कागदापुरतं घातलं होतं, आता भाजी चटणीपुरतं घालूया. आणि ही आता आपण झाकून ठेवूया. गॅस एकदम आपल्याला बारीक करायचा आहे आणि छान अशी झाकून ठेवूया आपण हिला. एक 5 मिनिटांनी आपण खोलून बघू. एकदम बारीक गॅस करायचा आपल्याला. 2 मिनिटं झाले, एकदा आपण खोलून बघूया. वाव. त्याला काय झालं माहिती, मिठामुळे थोडंसं आणि पाणी सुटतं. तर आता आपण काय करायचं, याच्या शेंगदाण्याचा कूट पण घालून घेऊया थोडा, कारण आपण किसली त्याच्यामुळे जास्त काही याला फार शिजवायचं नाही आहे आपल्याला. छान अशी शिजली, जरा मऊ पडली की आपली शिजून होणार. तुम्हाला याच्या शेंगदाण्याचा कूट नको असेल तर तुम्ही थोडंसं ओलं खोबरं पण किसून घालू शकता. आपल्या आवडीप्रमाणे याच्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. थोडीशी आपण धनापूड घालूया. आणि ही चटणी आपल्याला छान अशी वाफेवरच करायची आहे. आता परत एक आपण 2-3 मिनिटं झाकून ठेवूया. आता बघूया आपण झाकण उघडून कशी झाली आहे, कारण ही आपण वाफेवरच शिजवली आहे. थोडंसं तेल लागतं त्या भाजीला आणि छान तिचा कलर पण आता बघा तुम्ही बदललेला आहे, म्हणजे आपली छान झालेली आहे. आपल्याला पाण्याची गरज नाही लागलेली आहे, नाही लागली आहे. आपण मस्त अशी ती तेलातच छान अशी चटणी केलेली आहे. आता काय करायचं, हे गॅस बंद करते, आपली झालेली आहे. तर आपण याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं गॅस बंद करून. एक थोडासा एक चमचाभर रस घालायचा त्याच्यामध्ये, म्हणजे खूप आंबट पण नाही करायची. हे बघा छान असं मी लिंबू पिळले, 4-5 थेंब टाकलेले आहेत. मस्त मिक्स करून घेऊ आणि एक आता बाउलमध्ये काढून घेऊ आपण. आपली चटणी रेडी. तुम्हाला वाटेल का ही तोंडलीची चटणी आहे म्हणून, बघा तुम्ही नक्की करून बघा. आहा, आपली तोंडलीची अशी मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. न खाणारे तोंडली पण खायला लागतील. त्यांना सांगायचंच नाही की आपण कसली चटणी केलेली आहे. आधी खाऊन द्यायची आणि मग सांगायचं. मस्त ही झणझणीत अशी तोंडलीची चटणी तयार झालेली आहे. झटपट होते आणि वेगळं जरा किसून केलेली आहे, त्यामुळं त्याच्यामध्ये तोंडली अशी दिसणारच नाही आणि खायला पण तितकी टेस्टी आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि आवडली तर लाईक करा. snehalata's lifestyleवर जाऊन नक्की बेल बटन दाबा. मग काय मंडळी, करणार ना तोंडलीची चटणी? नक्की करून बघा, वेगळ्या पद्धतीची आहे. बाय बाय मैत्रिणींनो, धन्यवाद.